सरकार येणार नाही अशी स्थिती असताना दोनशे पंचवीस प्लस त्यांच्या जागा येत आहेत आणि काँग्रेसच्या अनेकांना पराभवाचा सा, सामना करावा लागलाय काय बघताय येईल कसं बघता येईल निकाल तर धक्कादायक आहेच आहे पण यामध्ये अनेक शंका सुद्धा जनसामान्याच्या मनामध्ये येत आहेत ना करता येत नाही खरं म्हणजे एक धर्माचा उपयोग पैशाचा उपयोग काही योजना ज्या सरकारी योजना केवळ राजकारणाकरता वापरण्याकरता घेतलेलं हे सुद्धा कारण आहे आणि याच्यातून हे त्यांना जे दिसतं जागा मिळालेल्या खरं म्हणजे हे खरं यश नाही त्यांनी ओढून काढून कसं तरी मिळवलेलं न्याय कृप्त्या करून मिळवलेलं यश आहे ना कोणाला रोजगार दिला ना महागाई कमी केली ना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पासळला त्या भ्रष्टाचाराची चौकशी केली ना स्त्रियांच्या अत्याचारावर उत्तर त्यांनी दिलंय आणि याच्यात हे कसं यश मिळतं याबाबतीत अनेक शंका लोकांच्या मनामध्ये आहेच आहे याबाबतीत मी तर स्पष्टपणे म्हणलं की ज्या संसाधनांचा वापर भारतीय जनता पक्ष सध्या करतो आहे हे लोकशाहीला मोठा धोका आहे म्हणजे ते याच्यापेक्षा अधपतन लोक काय होणार पुढच्या निवडणुकांमध्ये कोणता दर्जा आज लोकशाहीचा आणि निवडणुकांचा त्यांनी निर्माण केलेला आहे यापेक्षा अधपतन तरी काय असणार याची काळजी आहे पुढच्या काळात नेमकं हे लोकशाही कुठे जाईल त्याची काळजी वाटणारी ही सगळी काही निवडणूक होती लाडक्या बहिणींच यश असं त्यांच्याकडनं असू शकतं ते सुद्धा असू शकतं परंतु ती योजना राजकीय कारणाकरता म्हणूनच त्यांनी केली होती त्यांची काही मूळ योजना ती नव्हती तर राजकीय कारणाकरता त्यांनी केली होती परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा जे संसाधन वापरलेले त्यांनी त्याकरता पैसा सातशे कोटी रुपये निर्णया ठिकाणी पकडले जातात हे हा अनुभव म्हणजे रेकॉर्डवरच गोष्टी काय काय नाही ते वापर केला धर्माचा वापर केला माणसांमध्ये भेद निर्माण भेद निर्माण करण्याचे प्रयत्न केले ही काही खरी लोकशाहीची प्रक्रिया नाही त्यांनी उत्तर सांगितलं की हे चार काम आम्ही चांगले केले पुढे चांगले काम करू याच्यावर ही निवडणूकच झाली नाही आपण अनेक वर्ष संगमनेरचे आमदार राहिलात नव्यांदा निवडणुकीला सामोरे जात होता आणि तुमचा प्रभाव झाला काय कारण आहे असं नाही ठीक आहे काय कारण ते कारण पाहता येईल हे करता येईल त्याच्याबद्दल काय उपाय नाही कुठं दोष असतील तर दो दूर आम्ही करतो नाही एक तर आहे की चाळीस वर्ष लोकांनी मला आमदार म्हणून स्वीकारलं खूप चांगल्या संधी मिळालेल्या आहे या जनतेचा तर मी आभारच मानतो आहे आता कुठं काय नेमकं घडलेलं आहे जे जे मी संसाधनांचा वापर हे जे म्हणतो ती पद्धत आमच्या या तालुक्यामध्ये कधी नव्हती निर्णया पद्धतीचा जो वापर झाला ती पद्धत नवीनच वापर झालेला आहे या सगळ्या गोष्टीचा परिणाम आहे परंतु आम्ही आमचे काही असेल दोष दूर करण्याचा प्रयत्न करू जिल्ह्यातही पाहिलं तर हेमंत ओगले काँग्रेसचे आमदार निवडून आले अनेक ठिकाणी तेवढं यश मिळालं नाही काय म्हणतं सगळीकडेच नाही आता हे पहा असं आहे की जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातच एक लाट म्हणूनच ही गोष्ट आलेली होती एवढा मोठा बहुमत म्हणजे त्यांना जे मिळतं आहे याला याला कारण व्यवस्था तर करता येईलच आपल्याला काय कशाचा परिणामी कोणतं कोणतं कर्तृत्व यांनी दाखवलं का, का इतकं मिळावं ज्या संसाधनांचा वापर प्रचंड प्रमाणामध्ये केला जातो बुद्धिभेद केला जातो माणसा माणसामध्ये भेद निर्माण केला जातो धर्माचा वापर केला जातो केला जातो जातीचा वापर केला जातो हे तर खरेवजी यांची अस्त्र आहे भारतीय जनता पक्षाचे आणि त्यातून हे यश मिळालेलं आहे त्यामुळे खरं लोकशाहीला अभिप्रेत यश हे नाही विरोधी पक्ष नेता सुद्धा होऊ शकत नाही असं संख्येबळ कुठेतरी आघाडीकडे दिसते आणि याला जबाबदार सगळं हे ठीक आहे आता या परिणाम जे असतील ते बघावं लागतील आणि दुरुस्त करावं लागेल शेवटी देशाची लोकशाही वाचवायची असेल राज्यघटना वाचवायची असेल तर आम्हाला आणखी काम करावं लागेल एवढे संघर्ष आहे करू आम्ही लोकसभेला जी लाट महायुतीच्या विरोधात दिसत होते ती लाट कुठेतरी टिकवण्यात महाविकास आघाडीला अपयश आलं नाही लाट टिकवण्यापेक्षा त्यांनी कशा पद्धतीने परतवली असं मानता येईल आणि त्याकरता कोणत्या साधनांचा वापर केला कशा पद्धतीनं इलेक्शन दीड महिना पुढं लोटलं गेलं त्याच्यामध्ये जाहिरातीचा कार्यक्रम किती मोठ्या प्रमाणावर होता पानाच्या जा पानं जाहिरात होत्या टी व्हीवर आपण पाहिलं असेल किती जाहिराती म्हणजे बातमी द्यायला वेळ नव्हता जाहिराती लागत ऐकावला त्यांच्या ही परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे त्यामुळं त्या त्यांनी त्याचा उपयोग लोकांच्या मनामध्ये एक पद्धतशीरपणे जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर त्यांनी कोणत्याही रोजगाराच्या प्रश्नावर ते बोललेले नाहीत ना, ना, ना नहीं नहीं। ते महागाईचा प्रश्न बोलले ना शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत बोलले ना सोयाबीनला कसा बाजार देणार हे सांगितलं कोणतीच गोष्ट केलेली नाही त्यांनी त्यांनी ज्या पद्धतीनं मिळवलं ते यश मिळवण्याचा मार्ग मात्र लोकशाहीला विपरीत नाही आता फक्त निवडणुकीच्या तोंडावर जे योजना राबवल्या गेल्या त्याला त्या अनुषंगाला <laughs> लोक बोलले असं <है> <laughs> वाटतं नाही आता ठीक आहे सगळ्या अनेक कारण आहेत त्यामधले ते कारण शकतं